श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या जून महिन्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत. तुमचं शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, त्याचबरोबर उद्योग, व्यवसाय आणि नोकरी यामधील शुभ संकेत कसे आहेत, यामध्ये कोणते परिवर्तन बदल घडणार आहेत, तुमच्या जीवनामध्ये कोणती नवीन संधी येऊ घातली आहे याबद्दलची सुद्धा आत्ता माहिती आपण समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्यामध्ये 6 जून नंतरचा कालावधी अधिक विशेष म्हणता येईल. 6 जून नंतर तुम्ही एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेऊ शकता, मीटिंग्स प्लॅन करू शकता. तुम्हाला 6 जून ते 15 जून या दरम्यान कामामध्ये अधिक व्यस्त करणारी स्थिती दिसून येत आहे. अधिपती जेव्हा दशमात्न गोचर करतात त्यावेळेस तुम्ही कर्मनिष्ठ होता. एखादं काम हाती घेणं, ते पूर्णत्वाला नेणं, ते पूर्ण कसं होईल यासाठीचा ध्यास निर्माण होणं असे शुभ परिणामकारक फळ बुधदेवांच्या कृपेने मिळते. जो वर्ग लेखक आहे, त्याचबरोबर संगीत क्षेत्र, कलाक्षेत्र यामध्ये कार्यरत आहे त्यांच्यासाठी एक विशिष्ट संधी निर्माण होणं, कामामध्ये वाढ होणं, कामे जास्तीत जास्त प्राप्त होणं असे सुद्धा शुभ परिणाम बुधदेवांच्या कृपेने लग्नेश दशमात गेल्यानंतर मिळणार आहे. याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनवृद्धिंगत होईल का, आपण गुंतवणूक कुठे करावी असे काहीसे विचार तुमच्या डोक्यामध्ये येणं, धनवृद्धिंगत करून देणारी स्थिती निर्माण होणं यासाठी 16 जून नंतरचा कालावधी अतिशय विशेष म्हणता येईल. याचबरोबर धनस्थानावरून आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा धनस्थानाचे अधिपती जे आहे शुक्रदेव यांचं गोचर मेष राशीतनं होत आहे 29 जून पर्यंत. त्यामुळे धनस्थानाचे अधिपती मेषातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतात. ते म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही जर कुटुंब प्रमुख म्हणून कार्यरत आहात तर तुमच्या जबाबदाऱ्या आणि त्या जबाबदाऱ्या पूर्ण करून देण्यासाठी तुमच्याकडनं काही निर्णय कठोर जरी घेतले गेले तरी त्यामध्ये सगळ्यांचं अनुमोदन मिळणं किंवा त्यांचा सपोर्ट मिळणं असे शुभ परिणाम तुम्हाला निश्चित या महिन्यात प्राप्त होऊ शकतात. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरनं पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी पाहिली जाते. तृतीय स्थानाचे अधिपती हे मंगळदेव होतात. मंगळदेवांचं गोचर सिंह राशीतनं होत आहे पत्रिकेतील 12व्या घरातनं. आपण राशी कुंडलीचा अभ्यास करत आहोत, त्यामुळे ज्यावेळेस तृतीयेश 12व्या घरातनं गोचर करतो त्यावेळेस वारंवार प्रवास घडवला जातो. तृतीयेश मंगळदेव जेव्हा सिंह राशीतनं गोचर करतात त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त प्रवास, उच्च अधिकार, उच्च पदे, मान सन्मान या सुद्धा गोष्टी प्राप्त करून देण्यासाठी उत्तम स्थिती निर्माण करून देत असतात. मग मंगळदेवांची थोडीशी उपासना जर तुम्ही केली आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये मंगळदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर नक्कीच तुम्हाला ही संपूर्ण फळे सांगितलेली प्राप्त होऊ शकतात.
तृतीय स्थानावरून आपण जसा प्रवास पाहिला तसाच परिश्रम आणि पराक्रम पाहिला जातो. तृतीय स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, ज्यांचं गोचर सिंहेतनं जेव्हा होण्यास सुरुवात होईल अर्थात 6 जून नंतर, तर तुम्हाला नक्कीच एखादं महत्त्वपूर्ण कार्य हाती घेण्यासाठी धाडस, धीर जो हवा आहे तो प्राप्त होईल आणि त्या अनुषंगाने पराक्रमाचे योग उत्तमच झाले आणि परिश्रम त्यासाठी तुमच्याकडनं करून घेतले गेले, म्हणजेच परिश्रम पराक्रम या सर्व दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तमच आहे. त्याचबरोबर छोट्याखानी प्रवासामध्ये काही गोष्टी विस्मरण होणं, हरवणं याही गोष्टी तक्रारी तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात. चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वास्तूचं आणि वाहनाचं सुख पाहतो. वास्तू आणि वाहन आपण रोज खरेदी करत नाही, पण जिथे राहतो तिथे शांत झोप लागणं, समाधान वाटणं या सुद्धा गोष्टी महत्वपूर्ण ठरतातच ना. तर चतुर्थ स्थानाचे अधिपती जे आहेत गुरुदेव, ज्यांचं गोचर मिथुनेतनं दशमातनं होतंय, गुरुदेव सप्तम दृष्टीने चतुर्थाला पाहतील, त्यामुळे सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही महत्वाकांक्षी होणं साहजिक आहे आणि याचबरोबर वास्तू आणि वाहनाचं सुख प्रदान करणं याही गोष्टी त्या माध्यमातून आल्या. बुधदेव आणि गुरुदेव हे 6 जून नंतर तुमच्या राशीच्या चतुर्थ भावाला जेव्हा दृष्टी टाकतील, पाहतील आणि त्याचबरोबर याच ठिकाणी रविदेव सुद्धा येणार आहेत 15 जूनला. मग तुमच्या जीवनामध्ये एखादी महत्त्वपूर्ण गोष्ट होत नव्हती, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करत होता, तुमचा प्रयास होता आणि त्या प्रयासाला काही अंशी यश येत नव्हतं, तर काळजी चिंता नसावी. तुम्हा सर्व कन्या राशीच्या जातकांना सांगू इच्छिते, सर्व प्रकारची सुखे तुमच्या पायाशी लोळण घालू शकतात, त्यासाठी तुमच्याकडनं थोडेसे प्रयत्न आणि थोडीशी उपासना सुद्धा गरजेची आहे. वास्तू आणि वाहन खरेदी करायचंय अशा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्या कुंडलीमध्ये वास्तू आणि वाहन योग सुरू असेल तर नक्कीच या दरम्यान ही शुभ स्थिती आहे, तुम्हाला नक्कीच या महिन्यामध्ये वास्तूचं आणि वाहनाचं स्वप्न पूर्ण झालेलं दिसून येणार आहे. जो वर्ग ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील कामे करतो त्यांच्यासाठी सुद्धा या संपूर्ण महिनाभरामध्ये गुरुदेवांची कृपा प्राप्त झालेली दिसून येणार आहे. चतुर्थ भाव हे वास्तूचं आणि वाहनाचं आहे, त्यामुळे वाहन वास्तू संदर्भातील कामे करणारा वर्ग, बिल्डर व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाचव्या घरावरनं पाहतो. पाचव्या घरामध्ये असणारी मकर रास, शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर सप्तमातनं होते. काही अंशी एखाद्या विषयावरनं वादावाद, ताण किंवा एखाद्या गोष्टीचा जास्त विचार होणं आणि त्या माध्यमातून तुमच्या जोडीदारासोबत तुमचे मतवैचारिकता निर्माण होणं असे काहीसे कुप्रसंग येऊ शकतात, पण यावरती मात करता येऊ शकेल. त्यासाठी कोणती उपासना करायची आपण लवकरच पुढे व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. राशी कुंडलीतील पंचम स्थान हे शिक्षणाचं आहे. जे शिक्षण घ्यायचं होतं, जे ज्ञान अर्जित करून घ्यायचं होतं, फार विषयांवरती अभ्यास करणं राहून गेलं, तर अशा सर्व वर्गाला सांगते, तुमच्यासाठी एक योग्य कालावधी आत्ता तो आहे. या महिन्यामध्ये तुम्ही शिक्षणास सुरुवात करू शकता.
ऍडमिशन घेऊ शकता, त्या शिक्षणासाठीचे कोर्स जॉईन करू शकता. अतिशय शुभ स्थिती तुमच्यासाठी आहे. संतती सौख्य उत्तम आहे. आजाराच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी कुंभरास आणि शनीचं गोचर सप्तम भावातनं होत आहे. किरकोळ प्रमाणामध्ये तुमच्या पावलांमध्ये थकवा जाणवणं किंवा गुडघे आणि पोटऱ्या यांमध्ये ताण जाणवणं, गोळे येणं असे काहीसे प्रसंग येऊ शकतात. या काही आजारातनं तुम्हाला जावं लागू शकतं. मोठ्या स्वरूपातील हे आजार पण नक्कीच नाही. विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे ज्यांना शुगर आहे, बीपी आहे, कारण तुमच्या षष्ठ स्थानाचे अधिपती जे आहेत ते गुरुदेवतेच्या राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे गोड सेवन करणं विशेष टाळायचं आहे. त्या माध्यमातून शुगर वाढू शकते. याचबरोबर तुम्हाला षष्ठ स्थानाचे अधिपती जेव्हा सप्तम भावातनं जातात त्यावेळेस तुम्हाला तब्येत सुलावणं, तब्येतीत वाढ होणं, स्थूलता येणं, कामातला आळस जास्तीत जास्त जागृत करून देणं असे काहीसे अल्प प्रमाणात, काहींना जास्त मोठ्या प्रमाणात, कारण त्यांच्या पत्रिकेमध्ये षष्ठ स्थानाचे अधिपती शनिदेवच होतात आणि शनिदेवांचं गोचर हे अशुभ स्थानात असेल तर या व्यक्तींना सांगू इच्छिते की तुम्हाला हे परिणाम नक्कीच जाणवू शकतात. त्यामुळे तुमची कुंडली तपासून घ्या, त्या माध्यमातून समजू शकेल की तुम्हाला अल्प प्रमाणात की मोठ्या स्वरूपात हे कुयोग दिसून येणार आहेत. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये असणारी गुरुदेवतेची रास आणि त्या ठिकाणी शनिदेवतेची उपस्थिती, त्यामुळे काही अंशी नाराजी किंवा एखाद्या विषयावरती ताणतणाव निर्माण करून देणारी स्थिती उद्भवू शकते या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये. त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे तुमच्या जोडीदारासोबत संभाषण करताना. एखादा महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यासाठी त्यांचं अनुमोदन हवं आहे, तर यासाठी तुम्हाला काही अंशी संयम ठेवणं फारच महत्त्वाचं ठरू शकतं, कारण शनिदेव तुम्हाला उत्तेजित करतील वादाचे प्रसंग उद्भवण्यासाठी. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. या ठिकाणी राहुदेव 18 महिने होते. 18 जूनला त्यांचं परिवर्तन झालं आणि त्यांनी तुमच्या राशीचं सप्तम स्थान सोडून षष्ठातनं गोचर करण्यास सुरुवात केली. यामुळे राहुदेवांच्या कृपेने आता मोठे तक्रारी, मोठे वाद, प्रसंग यातनं तुम्ही नक्कीच बाहेर पडला असाल, परंतु छोट्या छोट्या गोष्टींवरनं होणारे ताणतणाव हे तुम्हाला जर प्राप्त होऊ नयेत अशी इच्छा असेल तर नक्कीच सांगितलेली उपासना सुद्धा करायची आहे. शनिदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. सप्तम स्थानावरनं आपण पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. या महिन्यात तुम्ही सुरुवात करणार असाल तर नक्की करा. त्यामध्ये विशिष्ट फळ प्राप्त करून देणारी आणखीन एक सुंदर स्थिती आहे, ती म्हणजे गुरुदेवांची. सप्तम स्थानाचे अधिपती दशमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस उद्योग व्यवसायासाठी तुम्हाला प्रेरित केलं जातं. तो व्यवसाय उच्च स्तरावरती कसा घेऊन गेला पाहिजे किंवा त्यामध्ये काही बदल करणं आवश्यक आहे का, आपल्या व्यवसायामध्ये काय त्रुटी आहेत या समजून घेऊन त्यावरती काम करणं आणि तो व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाणं असे सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. त्यामुळे विशेष तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं काम उत्तमरित्या तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. या स्थानावरून आपण नवीन नोकरीचे योग पाहतो, शुभ संकेत पाहतो. या सर्व दृष्टीने उत्तम स्थिती आहे, परंतु आध्यात्मिक प्रगती किंवा आध्यात्मिक बैठकीच्या दृष्टीने विचार केला तर 15 जून पर्यंत हर्षलयुक्त रविदेव आहेत, जे तुम्हाला एखाद्या कामामध्ये जास्त व्यस्त करतील आणि त्यामुळे तुम्ही अध्यात्मापासून थोडंसं लांब जाऊ शकता. याचबरोबर या ठिकाणी हर्षल देव आहेत. जरी ते पृथ्वीपासून बऱ्याचशा लांब अंतरावर असले तरी सुद्धा प्रत्येक ॲस्ट्रोलॉजर तुम्हाला हर्षल देवांची विशिष्ट माहिती नक्कीच देत नसेल, परंतु मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ इच्छिते हर्षल देवांचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त करून घेता येऊ शकतात. संपूर्ण महिनाभर तुम्ही हर्षल देवांची सेवा करायची आहे. याचबरोबर तुम्हाला जास्तीत जास्त जो वर्ग विद्यार्थी दशेत आहे, अर्थात याज्ञिकी शिक्षण घेतोय, वेदाचं शिक्षण घेतोय, पहिली ते दहावी पर्यंतचा अभ्यास करतोय, अशा विद्यार्थ्यांना तुमच्या माध्यमातून शालेय उपयोगी वस्तू याचं दान करता आलं तर नक्की करा. त्या माध्यमातून हर्षल देवांची शुभ फळे तुम्हाला प्राप्त होतील. हर्षल देवांचं कार्य काय, तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमधील सुयश निर्माण करून देणं, विविध संधी निर्माण करून देणं, विविध माध्यमातून तुमचं कार्यक्षेत्र पुढे जाणं हे शुभ परिणाम होतात. याचबरोबर ज्यांना गायनाची आवड आहे, वाचनाची आवड आहे, लेखनाची आवड आहे, अशा वर्गाला सुद्धा हर्षल देवांचे शुभ परिणाम नक्कीच प्राप्त करून घेता येऊ शकतात. तुमच्यासाठी ही विशिष्ट सूचना मी या माध्यमातून दिलेली आहे. दशमस्थानाकडे जाऊयात. दहावं घर हे उद्योग, व्यवसाय आणि नोकरीचं आहे. दशमस्थानावरून आपण करिअर निवडताना ते निवडलेलं करिअर योग्य आहे का हे सुद्धा पाहत असतो. व्यवसाय वाढीसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. लोखंड, कागद, कापड या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. प्लास्टिक, संगणक क्षेत्रातील व्यावसायिक वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. MNC कंपनीमध्ये जॉब तुम्ही घेऊ इच्छिता, तुमच्यासाठी सुद्धा प्रयत्न नक्की करा हर्षल देवतेच्या कृपेने. आणि या ठिकाणी रविदेव आहेत, त्यामुळे रविदेवतेच्या कृपेने तुम्हाला नवीन नोकरी नक्कीच मिळू शकते. लाभाची स्थिती उत्तम आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चाचा आहे. सिंह रास आहे आणि 6 जून नंतर या ठिकाणी मंगळ देवतेची उपस्थिती येते, त्यामुळे मंगळदेव तुम्हाला खर्च करण्यास प्रवृत्त करतील. थोड्याशा आवडीनिवडीसाठी, हौशीसाठी तुम्ही एखाद्या वस्तू खरेदी करण्याकडे तुमचा कल राहू शकतो आणि त्यातनं तुम्ही आनंद आणि समाधान मिळवू शकता. या अनुषंगाने तुम्हाला खर्च निश्चित या महिन्यात होणार आहेत. परदेशात, परराज्यात जायचं आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात तर तुमच्यासाठी थोडीशी उपासनेची जोड द्यावी लागेल. संमिश्र स्थिती हा संपूर्ण महिना दिसून येत आहे. त्यांना विवाह करायचा आहे तर विवाह इच्छुक वधूवरांसाठी गुरुदेवतेचं बळ आहे का, तर नक्कीच आहे. गुरुदेव तुम्हाला दशमस्थानातनं गोचर करतायत तुमच्या राशी कुंडलीतला, म्हणजेच तुम्हाला दहावा गुरु सुरू आहे. दहाव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य संपन्न होतं, सिद्धीस जातं. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर विवाहाचं कार्य सिद्धीला जाण्यासाठी स्थिती उत्तम आहे किंवा विवाहयोग सुरू असेल तर नक्कीच हे कार्य संपन्नतेकडे जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट उपासना करण्याची आवश्यकता नाही.
या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन मात्र करायचं आहे. सप्तम भावामध्ये शनिदेव गोचर करतायत आणि शनिदेव तुमचे षष्ठेश आहेत, त्यामुळे शनिदेवांची अशुभ परिणामकारक फळे तुम्हाला मिळू नयेत. तुम्हाला बीपी शुगर सारखा आजार आहे, थायरॉइड सारखा आजार आहे, तर तो बळावू नये यासाठी नक्कीच दिलेली उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. याबरोबरच तुम्हाला याच आपल्या चॅनलवरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केले आहेत, ज्यामध्ये रविदेव, राहुदेव, शनिदेव परिवर्तित झाल्यानंतर तुमच्या राशीला कोणते फळ प्राप्त करून देतील याची अधिक माहिती आहे. यासाठी कोणती उपासना करणं आवश्यक आहे तेही माहिती आहे. मग तीही माहिती समजून घ्या, जाणून घ्या आणि त्या माध्यमातून उपासना करून प्रत्येक देवतेची कृपा प्राप्त करून घ्या. यात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.